सोयाबीन खरेदी केंद्र चालू करा, अन्यथा फरकाची रक्कम द्या, शिवसेना युवासेना छावा संघटनेची मागणी. लातूरच्या निलंग्यात 250 फुटाच्या टॉवरवर चढून शिवसेना छावा संघटनेचे शोले आंदोलन. महाराष्ट्र शासनाने नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बंद केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल सोयाबीन विक्रीच्या प्रतीक्षेत आहे. शासनाने तात्काळ खरेदी केंद्र सुरू करावी, अन्यथा चालू बाजारभाव व शासनाचा हमीभाव यातील फरकाची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. या मागणीसाठी शिवसेना युवासेना व छावा संघटनेच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आज BSNL tower Nilanga येथे सुमारे 3 तास आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र शासनाने नाफेड अंतर्गत 42,000 शेतकऱ्यांची नोंदणी केली असून त्यापैकी फक्त 15,000 शेतकऱ्यांची खरेदी केली असून उर्वरित 28,000 शेतकरी विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करावी, अन्यथा बाजारभाव व शासनाचा हमीभाव यातील फरकाची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. या मागणीसाठी शिवसेना युवासेना महिला आघाडी व छावा संघटनेच्या वतीनं आत्मदहनाचे निवेदन देऊन BSNL tower Nilanga येथे 3 तास आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागणी या शासनाकडे पाठवल्या असून त्या शासनाकडून मान्य करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर शिवसेना युवासेना व महिला आघाडी व छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तात्पुरते आंदोलन मागे घेतले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख हरिभाऊ सगरे, तालुका प्रमुख अविनाश दादा रेशमे, छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष दास साळुंके, युवासेनेचे उपजिल्हाप्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे, युवासेनेचे तालुका प्रमुख प्रशांत वांजरवाडे, महिला तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, शहर प्रमुख दैवता सगर, माजी तालुका प्रमुख ईश्वर पाटील, मेघराज पाटील, सतीश फट्टे, युवती सेनेच्या तालुका प्रमुख मेहराज शेख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी, शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी, शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी. जय भवानी, जय भवानी. आज आपण निलंगा येथे टावरवरती चढून आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आंदोलन करण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्याचं अचानक सोयाबीन खरेदी केंद्र बंद करून या शासनानं शेतकऱ्याची दिशाभूल केलेली आहे. पण शेतकरी हा कुठलं गांजाची विक्री करण्यासाठी सोयाबीन खरेदी केंद्र चालू करा म्हणत नाही, तर ह्या कष्टाचं सोयाबीन हे पोर्टल सुरू करा म्हणून आज शेतकरी या प्रशासनाच्या मागे लागलेला आहे. पण हे प्रशासन आपल्या शेतकऱ्याकडे द्यायला लक्ष नाही. पण लवकरात लवकर जर हे पोर्टल सुरू नाही केले तर गेली 2 तास झाले आपण टावरवर चाललेलो आहोत. पण येत्या या अर्ध्या तासात जर प्रशासनाने हे निर्णय पोर्टल चालू करून निर्णय नाही घेतला तर ह्या टावरवरती चढून आत्मदान केल्याशिवाय राहणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी.
जय महाराष्ट्र. या शेतकऱ्यांनी गेल्या 15-20 दिवसापासून शासनाने सांगितल्याप्रमाणे हमीभाव देतो.